नमस्कार, मी ज्योती नामदेव साठे आणि मी टाटा सामाजिक विज्ञान संस्था सामाजिक क्षेत्रामध्येच काम करते. माझा एक प्रश्न सर, आपण म्हणालात की BMC शाळेची सुधारणा आपण करत आहोत आणि आपण सर्व बघतच आहोत, पण जर BMC शाळेची सुधारणा होते मुंबईमध्ये तर मग त्यामध्ये दिव्यांग, मतिमंद आणि अंध आणि बधीर ह्या मुलांची संख्या येणाऱ्या आधुनिक काळामध्ये जास्तीत जास्त आम्हाला दिसून येते. माझं शिक्षण क्षेत्रातच काम असल्यामुळे मी हा विषय घेतला. तर त्या मुलांचा विचार कुठे केला जातो आहे का? आणि जर मग केला जातो तर जशी लोकसंख्या वाढते आहे तशी त्यांचीही संख्या वाढते, तर त्यांच्यासाठी सवलती काय आहेत का?
नाही, खूप चांगला आणि संवेदनशील अशा प्रकारचा प्रश्न आपण विचारला आहे. अशा मुलांकरता जे स्पेशल स्कूल्स असतात ते स्पेशल स्कूल्स हे प्रायव्हेट असतात आणि त्या प्रायव्हेट स्पेशल स्कूल्सची फीज हे खूप जास्त असतात आणि त्यामुळे सर्वच पालकांना त्या परवडतात असं नाही. आणि मला असं वाटतं की टू स्टार्ट विथ मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये किमान 3 शाळांमध्ये तरी, म्हणजे एक वेस्टर्न सबब, एक ईस्टर्न सबब आणि एक सिटी, अशा 3 सेक्शन्समध्ये कुठल्या तरी एका शाळेमध्ये अशा प्रकारचे स्पेशल नीड्स असलेल्या मुलांकरता असे वर्ग भविष्यामध्ये चालू करावे अशी तुमची जर सूचना असेल तर ते नक्कीच खूप चांगली सूचना आहे आणि ती कार्यान्वित करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जरूर प्रयत्न करू. सगळीकडे नाही पण किमान 3 तरी, जेणेकरून ॲट नॉमिनल रेट्स जे गरीब पालक आहेत, ज्यांची स्पेशल नीड्स असलेली मुलं आहेत, त्यांना ते त्या शाळेमध्ये पाठवू शकतील आणि ते अफोर्डेबल स्कूल्स असतील.